एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीतून महिंद्रा पिकअप, जितो तसेच मोटारसायकल चोरी करणाऱ्या गुन्हेगारास एमआयडीसी पोलिसांनी जेरबंद केले आहे. एमआयडीसीमधील LT colony येथून 8 सप्टेंबर रोजी रात्री उशिरा फिर्यादी मंगल किशोर शिंदे यांची महिंद्रा पिकअप अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान या गुन्ह्यातील आरोपी प्रणव नितीन पठारे हा मनमाड रोडवरील विळद बायपास जवळील पेट्रोल पंपाच्या समोरील डोंगराजवळ येणार असल्याची गोपनीय माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना मिळाली आहे. माहिती मिळताच एमआयडीसी पोलिसांनी तातडीने सदर ठिकाणी जाऊन आरोपी प्रणव नितीन पठारे आणि त्याचे दोन साथीदार विधी संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेतले. अटक केलेल्या आरोपीकडून गुन्ह्यातील 5 लाख रुपये किमतीचा महिंद्रा कंपनीचा पिकअप, 2 लाख रुपये किमतीची महिंद्रा जितो गाडी, 50,000 रुपये किमतीची बिगर नंबरची होंडा कंपनीची ॲक्टिवा, 10,000 रुपये किमतीचा रेडमी कंपनीचा मोबाईल असा एकूण 7,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी, सहाय्यक फौजदार राकेश खेडकर, राजू सुद्रिक, संदीप पवार, सचिन आडवल, किशोर जाधव, नवनाथ दहिफळे, ज्ञानेश्वर आघाव, दक्षिण मोबाईल सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुंडू यांनी केली आहे.